ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
मोठी बातमी समोर येत आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला धक्कादायक धक्के बसत आहेत. काही दिवसांपूर्वीच आमदार बाबाजानी दुरानी यांनी अजित पवार गटाची साथ सोडली होती. आता आणखी एक नेता उपमुख्यमंत्री अजित पवार यांची साथ सोडणार आहे. अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत गोळे हे अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देऊन वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करणार आहेत. हा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला यावेळी प्रकाश आंबेडकर यांनी मोठा धक्का दिला आहे. अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत गोळे आज वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करणार आहेत. आज नांदेडमध्ये पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती समोर आली आहे. विधानसभा निवडणुकीला आता अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत. निवडणुकीपूर्वी हा मोठा धक्का मानला जात आहे. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटातील नेते इतर पक्षात प्रवेश करत असताना दिसतात. काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार हे छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असताना त्यांनी अजित पवार यांना मोठा धक्का दिला होता. अजित पवार गटाचे नेते बाबाजानी दुर्राणी यांनी शरद पवार गटात प्रवेश केला, तर त्यापूर्वी राष्ट्रवादीच्या पिंपरी चिंचवड येथील काही माजी नगरसेवकांनी देखील रा- राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला आहे.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.